महाराजांना आपल्या दर्शनाची फार इच्छा आहे. आपल्याला नेण्यासाठी पालखी आणली आहे.
आम्ही असे उन्हातानात भटकणारे, रस्त्यावरच्या धुरळ्यानं अंग मलिन झालेलं असलं हे हाडामासाचं चालतं बोलतं भूत त्या राजबिंड्यापुढं उभं करून तुम्हाला काय मिळणार आहे? आणि त्याला तरी आमच्या या अमंगल दर्शनानं कसला लाभ होणार आहे?
शिवाजी महाराजांसारखे थोर राजे आपल्याला इतके आदरानं बोलवत आहेत आणि आपण येत नाही, खरोखरच आश्चर्य आहे.
शिवाजीसारखा राजा आणि कुणाच्याही पायाखाली चिरडली जाणारी एक मुंगी दोन्ही आम्हाला सारखीच. तो थोर आहे, उदार आहे, पण त्याच्याजवळ येऊन मला काय मागायचं आहे आणि मला देण्यासारखं त्याच्याजवळ आहे तरी काय? तेव्हा तिथपर्यंत चालण्याचे श्रम घेऊन तरी आयुष्य व्यर्थ का दवडा? आता आम्हाला काही त्यांची द्यायची अगदी इच्छाच असेल एवढंच करा. म्हणावं मी तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी.